मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या NP fish कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या NP fish कंपनीमध्येच. तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. NP fish company, hotel RDR समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, 9975883626 आणि 7058589066.
NP fish कंपनीच्या पलूस शाखेत उद्या बुधवारी खास ऑफर. मासे खवय्यांच्या पसंतीस खरी उतरलेली कराड येथील NP fish company ही समुद्रातील पकडलेल्या उत्तम माशांच्या विक्रीसाठी अल्पावधीतच नावारूपास आली आहे. ही कंपनी दिवसेंदिवस महाराष्ट्रातील विविध शहरात विस्तारत असतानाच प्रत्येक शहरातील खवय्यांसाठी काही खास ऑफर्स घेऊन येत असते. NP fish कंपनीच्या पलूस शाखेसाठी 1 किलो बांगडा 160 रुपयांच्या, त्यावर 1 किलो बांगडा फ्री अशी भन्नाट ऑफर उद्या बुधवारी सकाळी 7 वाजलेपासून कराड तासगाव रोडवरील NP fish कंपनीच्या पलूस शाखेत उपलब्ध आहे. तरी या सुवर्ण संधीचा मत्स्य खवय्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन कंपनीच्या वतीने करण्यात आले आहे. समुद्री व इतर असे 40हून अधिक प्रकारचे ताजे मासे दैनंदिन ग्राहकांना उपलब्ध होणार असून माशांचा या नव्या दालनाने परिसरातील खवय्यांना मोठी सेवा उपलब्ध झाल्याचे कंपनीचे संचालक सुनील पाटील, अमीर नदाफ यांनी सांगितले. NP fish company Palus शाखेचे राहुल जाधव यांनी ग्राहकांनी ऑफर्सचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे.
NP fish company Karad शाखा पलूस. मित्रांनो, साधारणतः समजून घ्या, उद्या तारीख राहणार आहे 7 फेब्रुवारी 2024, वार बुधवार. आणि मित्रांनो, हा जो बांगडा आलेला आहे इतका गुडगुडीत आणि सुपीरियर आहे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हलका लहान आहे पण खायला चवीला मित्रांनो टोटली बाप आहे. समजून घ्या, उद्या साधारणतः ही ऑफर राहणार आहे. ऑफर फक्त आणि फक्त 160 रुपये किलो बांगडा राहणार आहे आणि 1 किलो टोटली फ्री राहणार आहे. पलूसकरांना विनंती आहे, माल कमी आहे, त्यासाठी लवकरात लवकर या आणि ह्या ऑफरचा भरभरून लाभ घ्या आणि भरभरून मासे खावा आणि खुश राहा. धन्यवाद.